नमस्कार माझे लाडके मित्रांनो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये दोन्हीही सोपे आहे, कारण हे खूपच सरळ शब्दांमध्ये लिहिले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, तसेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी राजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी राजांची शिकवण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज शिवजयंती निमित्ताने दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे विनंती. श्री छत्रपती शिवाजी राजे भोसले, मराठी साम्राज्याचे संस्थापक, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, सर्वसमावेशक, सहिष्णु राजा म्हणून भारतीय आणि विशेषत्वाने महाराष्ट्रीय इतिहासकार महत्त्वपूर्ण ठसा उमटवला. मराठी साम्राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी राजे भोसले एक सर्वसमावेशक सहिष्णु राजा म्हणून महाराष्ट्रात आणि इतरत्रही वंदिले जातात. शत्रुविरुद्ध लढ्याकरता महाराष्ट्रातल्या डोंगर दऱ्यांमध्ये अनुकूल असलेली गनिमी काव्याची पद्धत वापरून त्यांनी तत्कालीन विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही आणि बलाढ्य मुघल साम्राज्याशाही ह्याच्यांशाही लढा दिला आणि मराठी साम्राज्याचे बीजारोपण केले. आदिलशाही, निजामशाही आणि मुघल साम्राज्य बलाढ्य असली तरी महाराष्ट्रात त्यांची सगळी भिस्त स्थानिक सरदारांवर आणि किल्लेदारांवर होती. ते सरदार, किल्लेदार जनतेवर अन्याय अत्याचार करत असत. शिवाजी महाराजांनी त्या अन्याय अत्याचारातून जनतेची सुटका केली आणि उत्तम शासनाचे एका उदाहरण भावी राज्यकर्त्यांसमोर ठेवले. अशा महान शिवबास त्रिवार वंदन. जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर शिवबांसाठी व्हिडिओला करा एक लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. Thanks for watching.